माझ्यासाठी लिहिली किंवा एक काय लक्षात ठेवायचं आहे आता तुला हे जमिनीवर राहण्यासाठी म्हणून आपण थोडक्यात कविता केली. आता माझ्या मनातू वारे हे काढून टाक, आता माझ्या मनातू वारे हे काढून टाक, नव्या दिशांना सामोरं जाण्या जरा नव्याने उभा ठाक, नव्या दिशांना सामोरं जाण्या जरा नव्याने उभा ठाक. काय मिळाले नि कसे मिळाले हिशोब आता करूच नयेस, काय मिळाले नि कसे मिळाले हिशोब आता करूच नयेस, मिळाल्याच्या अहमपणाला खतपाणी घालूच नयेस. साध्य हे अंतिम नाही, साध्याला साधन बनवायचे आहे. साध्य हे अंतिम नाही, साध्याला साधन बनवायचे आहे. चालत राहा तू दौडत राहा, अजूनही शिखर साथ देते आहे.
क्या बात.
याद राख थांबलास तर इवलूस साध्य गवसण्याने, याद राख थांबलास तर इवलूस साध्य गवसण्याने, अजूनही तुला फेडायचं आहे देह देव देशाचं.